नमस्कार लाडक्या बहिणींनो, TECHNO ATHARWA या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. लाडक्या बहिणींनो, आपल्याला माहीत आहे की आज महायुतीला प्रचंड यश मिळालेलं आहे आणि आता महायुतीचं सरकार पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये स्थापन होणार आहे. तर या महायुतीला जिंकवणाऱ्या लाडक्या बहिणींचा हप्ता नेमका कधी मिळणार आहे, त्यांच्या खात्यावर नेमके कधी पैसे जमा होणार आहेत, तर याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, तो पूर्ण बघा तरच आपल्याला कळणार आहे की नेमकं सरकार कोणत्या दिवशी स्थापन होणार आहे आणि लाडक्या बहिणीच्या खात्यावर पैसे कधी जमा होणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर जे बेल आयकॉन आहे त्याला सुद्धा क्लिक करा, म्हणजे आपल्या चॅनलवर येणारे जे काही नवीन व्हिडिओज आहेत तर त्याची माहिती आपणास तात्काळ मिळून जाईल. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीला प्रचंड यश मिळालेलं आहे आणि त्यामध्ये भाजपला एकशे सत्तावीस जागा तर शिवसेनेला पंचावन्न जागा आणि अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला पस्तीस जागावर आघाडी मिळाली आहे. तर महाविकास आघाडीचे जोरदार पिछेहाट होताना दिसत आहे, त्यामुळे महायुतीचं सरकार येणार हे जवळपास आता निश्चित झालेलं आहे. आता याच पार्श्वभूमीवर मुंबईत घडामोडीचा वेग वाढलेला आपल्याला दिसून येईल आणि भाजप नेते देवेंद्र fadnvis यांच्या सागर या बंगल्यावर भाजप नेते जमायला सुरुवात झालेली आहे. दरम्यान येत्या पंचवीस नोव्हेंबरला राज्यात सरकार स्थापन केलं जाणार असल्याची शक्यता आहे. म्हणजे लाडक्या बहिणींनो, आपल्याला या ठिकाणी दिसून येईल की सोमवारला महाराष्ट्रामध्ये नवीन सरकार स्थापन होणार आहे आणि हे सरकार पंचवीस नोव्हेंबरला म्हणजे सोमवारीच का स्थापन होणार आहे, तर येत्या सव्वीस नोव्हेंबरला सध्याच्या विधानसभेचा कार्यकाळ संपणार आहे, त्यामुळे त्याआधीच सरकार स्थापन करणे आवश्यक आहे, अन्यथा महाराष्ट्रामध्ये राष्ट्रपती राजवट लागू होण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींनो, महायुतीला जरी प्रचंड बहुमत मिळालेलं असेल तरी पण त्यांना पंचवीस नोव्हेंबर पर्यंत सरकार स्थापन करणे अतिशय गरजेचं आहे, अन्यथा सव्वीस तारखेपासून महाराष्ट्रात राष्ट्रपती राजवट लागू शकते. त्यामुळे सोमवारलाच महाराष्ट्रामध्ये महायुतीच्या नेतृत्वात नवीन सरकार स्थापन होणार आहे. आता प्रश्न असा पडलेला आहे अनेक लाखो महिला भगिनींना की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे आता नेमके कधी मिळणार आहे. विधानसभेच्या या निवडणुकीमध्ये लाडक्या बहिणीने महायुतीला भरघोस असं मतदान केलं आणि त्यामुळेच आपल्याला आजचा आउटपुट दिसत आहे की महायुतीचा प्रचंड विजय झालेला आहे. आता याच पार्श्वभूमीवर लाडक्या बहिणींना नेमके पैसे कधी मिळणार आहे, तर या संदर्भात मुख्यमंत्री eknath shinde यांनी एक स्टेटमेंट केलेलं होतं, तर ते स्टेटमेंट आपण बघूया आणि त्यानंतर मी आपणास दिवस पण सांगणार आहे कधीपासून हे पैसे आपल्या खात्यात जमा होणार आहे.
तर प्रचारादरम्यान eknath shinde यांनी काय म्हटलेलं होतं की मुख्यमंत्री माझी Ladki Bahin Yojana ही केवळ घोषणेपुरती मर्यादित नाही, तर आम्ही या योजनेसाठी पूर्ण आर्थिक नियोजन केलेलं आहे आणि वीस नोव्हेंबर रोजी मतदान होईल. बघा या ठिकाणी वीस नोव्हेंबरला मतदान होईल आणि तेवीस नोव्हेंबरला निकाल लागल्यानंतर डिसेंबर महिन्याचा हप्ता सरळ खात्यात टाकला जाईल. याशिवाय पुढील कालावधीसाठी पुरेसे नियोजन केलं आहे. तर लाडक्या बहिणींनो, या ठिकाणी eknath shinde यांनी स्पष्ट केलेलं होतं की वीस नोव्हेंबरला जसे मतदान होणार आहे आणि तेवीस नोव्हेंबरला म्हणजे आज जसे निकाल लागतील त्यानंतर डिसेंबर महिन्याचा जो काही हप्ता आहे तर तो, तो हप्ता आपल्या खात्यात जमा केला जाईल. तर अशा प्रकारचं स्टेटमेंट मुख्यमंत्री eknath shinde यांनी केलेलं होतं. त्यामुळे आता लाडक्या बहिणींनो चिंता करू नका की आपल्याला या ठिकाणी दिसून येईल की पंचवीस नोव्हेंबरला महाराष्ट्रामध्ये नवीन गव्हर्नमेंट स्थापन होणार आहे आणि ते मुख्यमंत्री eknath shinde यांच्या नेतृत्वाखालीच हे सरकार स्थापन होणार असल्याचे विश्वसनीय सूत्रांनी माहिती दिलेली आहे. त्यामुळे आता आपली जी काही Ladki Bahin Yojana आहे तर त्याला कोणी धक्का लावू शकणार नाही. ही योजना कंटिन्यू चालणार आहे आणि याचा फायदा म्हणजे याच्या अगोदर आपल्याला पंधराशे रुपये मिळत होते, आता मात्र दर महिन्याला एकवीसशे रुपये मिळणार आहे. तर अशा प्रकारची अतिशय आनंदाची बातमी सगळ्या लाडक्या बहिणींसाठी आहे. तर लाडक्या बहिणींनो, अजून एक रिझर्व्ह बँकेने महत्त्वाची बातमी आपल्याला कालच संध्याकाळी दिलेली आहे आणि ती बातमी सगळ्या लाडक्या बहिणींसाठी गरजेची आहे की लाडक्या बहिणींना आता केवायसी करण्याची गरज नाही. याच्या अगोदर काय होतं की अनेक लाडक्या बहिणींचे पैसे केवायसी न केल्यामुळे बँकेमध्ये अडून पडलेले होते. त्याचबरोबर हे पैसे रिटर्न गेलेले आपल्याला दिसून येईल. लाडक्या बहिणींनी फॉर्म भरलेले होते, त्यांचा फॉर्म मंजूर झालेला होता, परंतु त्यांच्या खात्यावर पैसे आले होते, ते पैसे परत गेले किंवा ते पैसे कॅन्सल झालेले आपल्याला दिसून येईल. तर हे केवायसी एक प्रमुख कारण होतं. तर लाडक्या बहिणींनो, कालच रिझर्व्ह बँकने डिक्लेअर केलेलं आहे की इथून पुढे कोणत्याही नागरिकांचे पैसे केवायसी न केल्यामुळे थांबवता येणार नाही. याचा अर्थ आरबीआयने सगळ्या बँकेंना निर्देश दिलेले आहे की इथून पुढे कोणत्याही नागरिकांचे पैसे म्हणजे केंद्र शासनाकडून चालवण्यात येणाऱ्या ज्या काही विविध योजना असेल, त्याचबरोबर महाराष्ट्र गव्हर्नमेंटकडून चालवण्यात येणाऱ्या ज्या काही विविध योजना आहे, तर त्या योजनेचे जे काही पैसे बँकमध्ये जमा होतात तर त्या बँकांना नागरिकांनी केवायसी केलं नाही म्हणून त्या नागरिकांचे लाभ किंवा त्या नागरिकांचे पैसे अडवता येणार नाही. त्यामुळे आता इथून पुढे लाडक्या बहिणींनो आपले पैसे केवायसी झालं नाही म्हणून कोणतीही बँक काढू शकणार नाही, आपल्याला सहजपणे हे पैसे मिळून जातील. ही सुद्धा एक महत्वाची आणि आनंदाची बातमी आहे, कारण आपल्याला माहिती आहे आरबीआय बँक जी आहे तर ती ती भारतातील संपूर्ण बँकावर नियंत्रण करणारी बँक आहे आणि आरबीआय चे जे काही आदेश आहे तर ते सगळ्या बँकेला पालन करावे लागतात, फॉलो करावे लागतात. त्यामुळे आता इथून पुढे जर आपण केवायसी जरी केलेलं नसेल तरी आपल्या खात्यावर पैसे जमा होणार आहे. आणि दुसरी गोष्ट, अनेक लाडक्या बहिणींचे जे काही पैसे आहे ते आधार मॅपिंगमुळे आधार मॅपिंगमुळे थांबलेले आहे. तर आता पंधरा ऑक्टोबर नंतर अनेक लाडक्या बहिणींनी आधार मॅपिंग पण केलेलं आहे, त्यामुळे त्यांच्याही खात्यावर आता लगेच पैसे जमा होणार आहे. तर लाडक्या बहिणींनो आता हे पैसे नेमके कधी जमा होणार आहे? तर बघा, पंचवीस तारखेला गव्हर्नमेंट स्थापन होणार आहे महाराष्ट्रामध्ये, हे लक्षात घ्या. तर लाडक्या बहिणींनो आपल्याला माहित आहे की सव्वीस नोव्हेंबरला मागची विधानसभा बरखास्त होणार आहे आणि तत्पूर्वी गव्हर्नमेंट स्थापन करणे अतिशय गरजेचं आहे, अन्यथा राष्ट्रपती राजवट लागू शकते, हे सुरुवातीला आपण बघितलेलं आहे. त्यामुळे पंचवीस तारखेला महाराष्ट्रामध्ये म्हणजे सोमवारलाच महाराष्ट्रामध्ये गव्हर्नमेंट स्थापन होणार आहे आणि जसं महाराष्ट्रामध्ये हे गव्हर्नमेंट स्थापन होईल तर ते महायुतीचं गव्हर्नमेंट असणार आहे आणि त्यानुसार पंचवीस तारखेपासूनच धडाधड निर्णय घेण्यात येणार आहे आणि पंचवीस तारखेपासून ते तीस तारखेपर्यंत म्हणजे पंचवीस नोव्हेंबर ते तीस नोव्हेंबर पर्यंत आपल्या खात्यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा होणार आहे. तर सुरुवातीला किती पैसे येणार आहे? तर लाडक्या बहिणींनो आपल्याला माहित आहे की ज्या लाडक्या बहिणींना अजूनपर्यंत या योजनेचा एक रुपया पण मिळालेला नाही तर त्या लाडक्या बहिणीचे पाच महिन्याचे जवळपास साडेसात हजार रुपये जमा होणार आहे. त्याचबरोबर डिसेंबरचा जो काही हप्ता आहे एकवीसशे रुपये, कारण आता हप्त्यामध्ये वाढ झालेली आहे तर तो एकवीसशे रुपये करण्यात आलेला आहे. तर हे एकवीसशे रुपये असे नऊ हजार सहाशे रुपये आपल्या खात्यामध्ये पंचवीस नंतर लगेच जमा होणार आहे, म्हणजे सोमवारपासून जमा होणे सुरू होणार आहे. त्याचबरोबर ज्या लाडक्या बहिणींना हे साडेसात हजार रुपये मिळालेले होते तर त्यांच्या खात्यावर आता डिसेंबरचा हा जो एकवीसशे रुपयाचा हप्ता आहे तर तो जमा होणार आहे. त्यामुळे कोणतीही अडचण आता येणार नाही आणि आता आपल्याला अपेक्षित असलेलं सरकार परत एकदा सत्तेत आलेलं आहे, त्यामुळे आपला सुद्धा विजय झालेला आहे आणि त्यामुळे आता लाडक्या बहीण योजनेला कोणी धक्का लावणार नाही आणि इथून पुढे दर महिन्याला आपल्या खात्यावर एकवीसशे रुपये जमा होणार आहे. ही अतिशय आनंदाची आणि महत्वाची बातमी आहे. तर लाडक्या बहिणींनो एवढंच लक्षात ठेवा की आता जे काही अडसर आलेले होते आतापर्यंत या योजनेसंदर्भातील, पुढील पाच वर्षापर्यंत आता मात्र कोणताच प्रॉब्लेम या योजनेसाठी येणार नाही. पाच वर्षे निश्चिंत राहा, आपल्याला कोणताही चिंता करण्याचे कारण नाही, टेन्शन घेण्याचं कारण नाही. एकवीसशे रुपये आपल्या खात्यामध्ये दर महिन्याला जमा होत जाणार आहे आणि याची ग्वाही सुद्धा महायुती सरकारने दिलेली आहे. तर लाडक्या बहिणींनो, आता सोमवारपासून आपल्याला हे आपल्या खात्यावर पैसे जमा होताना दिसून येईल. तत्पूर्वी जर अजूनपर्यंत आपण आधार मॅपिंग असेल ते जर केलेलं नसेल तर ते लगेच करून घ्या, म्हणजे आपल्या खात्यावर पैसे येण्यास कोणतीही अडचण निर्माण होणार नाही. त्याचबरोबर ज्या महिला भगिनींच्या खात्यावर अजूनपर्यंत पैसे आलेले नाही तर त्यांनी कॉमेंट्समध्ये कॉमेंट्स करा की तुम्हाला नेमके पैसे किती मिळाले किंवा ज्यांना मिळालेले नाही तर त्यांच्या पाठीमागचं कारण काय होतं ते सुद्धा एकदा कॉमेंट्स करा आणि या व्हिडिओला लाईक करा, म्हणजे नेमकं आपल्याला कळून येईल की अजून लाखो महिला भगिनी या योजनेच्या लाभापासून वंचित आहे. म्हणजे ही बातमी शासनाच्या प्रतिनिधीपर्यंत सहजपणे जाऊन पोहोचेल. तर लाडक्या बहिणींनो, एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.